या ठिकाणी सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. सर्व बैलगाडी मालकांची अपेक्षा होती की फाटे व्यवस्थित कराव्या आणि तसं या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मंडळ कातर खटावकर यांनी या ठिकाणी फाट्याचं सुंदर असं नियोजन केलं. त्यामुळे असंख्य बैलगाडी मालक आजच्या या मैदानासाठी उपस्थित झाले आणि मैदानाची शोभा वाढवली. आजच्या या मैदानामध्ये शिस्तबद्ध मैदान एक दिवसा एक वेळ निमित्त होतं श्री जानाई यात्रेचं आणि जानाई यात्रेनिमित्त सुंदर असं मैदानाचं आयोजन नियोजन केलं आणि त्या मैदानाचा फायनलचा थरा संपन्न झाला. त्यामध्ये आजच्या या मैदानात एका गाडीला उत्तेजनाचं बक्षीस देऊन त्या गाडीचा सन्मान होणार आहे. डोंगरगाव प्रसन्न जयश्री बाळासाहेब गोळे ब्रह्मारवी शिरगावकर मुळशी या गाडीला उत्तेजनाचं बक्षीस देऊन या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे.
सुंदर अशी गाडी पळाली होती. डोंगरबाबा प्रसन्न जयश्री बाळासाहेब गोळे ब्रह्मारवी श्रीगावकर मुळशीकरांचा शिवाय आणि त्याच्या जोडीला पळाला होता CR Ramesh Sameer Wadkar Darewadi Pune आणि अजित सेठ जगदाळे मोरगावकरांचा शंकर उपा गोला हे आजच्या मैदानामध्ये उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
सातव्या क्रमांकाचा मान पटकवला. 7 नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक 7 वर धावली गाडी नाथसाहेब प्रसन्न परिवार मोहिल शेठ धुमाळ सुसगाव जिगरी ग्रुप अमरावती या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. अमित सेठ वेताळ सुरली सागर पवार वडवली आणि विकास डावर कामतीकरांचा भैरव पळाला आणि त्याच्या जोडीला जिगरी ग्रुप अमरावतीकरांचा हरण्या पळाला. हरण्या आणि जिगरी, हरण्या आणि भैरव आजच्या भव्य मैदानामध्ये सातव्या क्रमांकासाठी पात्र गेले पप्पुडावर अमरावतीकरांनी.
आजच्या या मैदानातील 6 नंबरचा मानकरी सहावा क्रमांक भटकवला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न NG Patil Kumthe या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. NG Patil Kumthe Baburao Buldhana यांचा पिल्या पळाला आणि त्याच्या जोडीला साहिल जाधव बर्गेवाडी उमेश चव्हाण सातारकरांचा शिवा पळाला. शिवा आणि पिल्या आजच्या कातरगडाकरांच्या भव्य मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
पाचव्या क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक 2 वर धावली गाडी मार्तंड मण्याभाई ग्रुप जाधववाडी या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. अमित सेठ डोळे फुरसुंगी उमेश हरपळे फुरसुंगीकरांचा घरचा साथ पळाला. मन्या आणि सरपंच हे आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी.
चौथ्या क्रमांकाचा मानकर ठरला. तास क्रमांक 6 वर धावली गाडी वरगावदेव प्रसन्न ऋषी देवकर व्ह्यू यांचा बजरंग या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. दिनकर सेठ सिंगारे खरसिंगे यांचा या ठिकाणी पोकल्यान पळाला आणि त्याच्या जोडीला ऋषी देवकर वेळूकरांचा 9309 बजरंग पळाला. बजरंग आणि पोकल्यान आजच्या कातरगडाकरांच्या भव्य मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी.
तिसऱ्या क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक 5 वर धावली गाडी चतुर्मुख प्रसन्न स्वयंभू श्री काळ भैरवनाथ प्रसन्न राजा स्पायडर गो दरेवाडी सोमर्डी या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. स्वप्नील भैया जगताप हातोळण, शुभम मोगले नाशिक, पांडासेठ चौधरी यांचा सर्जा पळाला आणि त्याच जोडीला राजा सुंदर ग्रुप सोमर्डी दरेवाडी, अविनाश सेठ कुऱ्हाडे, गणेश सेठ वाडकर, किरण शेडकर आणि हर्षद सेठ वाडकर यांचा या ठिकाणी स्पायडर पळाला. स्पायडर आणि सर्जा आजच्या कातरगावकरांच्या भव्य मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
श्री जानाई देवी यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या जानाई केसरी मैदानातील 1 आणि 2 चा मानकरी. दोन्ही गाडी या ठिकाणी अतिशय सुंदर अशा पळाल्या. त्या दोघांच्या मध्ये अतिशय सुंदर अशी अटी आणि तटीची लढत झाली. पंचाने कॅमेऱ्याचा आधार घेतला. दोन्ही साईड बघून या ठिकाणी दोन गाड्यांना सामना निकाल 1 नंबरचा मान देऊन सन्मानित केलं जाणार आहे. दोघांचं बक्षीस विभागून दिलं जाईल. त्यातली पहिली गाडी सामन्यातली 1 नंबर तासावली गाडी श्रीनाथ प्रसन्न बापूसरे आंबेकर वडकी पुणे.
सुंदर अशी गाडी पळाली. जगदीश बापू शिंदे उरुळी याचे बापूसाहेब आंबेडकर वडकी पुणे आणि ओंकार मिसाळ यांचा 2211 सोन्या पळाला आणि त्याच जोडीला भैरवनाथ प्रसन्न सरपंच जावेद मुल्ला तांबेकरांचा सर्जा पळाला. सर्जा आणि 2211 सोन्या आजच्या कातरखटावकरांच्या भव्य देव मैदानातील 1 आणि 2 मध्ये सामन्याचे मानकरी.
दुसरी मानकरी 1 आणि 2 चे सामन्यातले दुसरे मानकरी या ठिकाणी तास क्रमांक 3 वर भव्य गाडी शिवशंभू प्रसन्न कुमारी कार्तिके महेश वावरे, नगराध्यक्ष सचिन अप्पा वावरे माळशिरस, शंभू ग्रुप निमगाव याही गाडीला या ठिकाणी 1 आणि 2 नंबरचं बक्षीस विभागून दिलं जाईल.
सुंदर अशी गाडी पळाली. कार्तिकी महेश वावरे नगराध्यक्ष सचिन अप्पा वावरे माळशिरसकरांचा साई पळाला आणि त्याच्याबरोबर शंभू ग्रुप 65 65 निमगाव निमगावकरांचा शंभू पळाला. शंभू आणि साई आजच्या कातरखटावकरांच्या भव्य मैदानातील प्रथम आणि द्वितीय सामन्याचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं समस्त ग्रामस्थ मंडळ कातरखटाव यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.